बघा हेल्पर हेल्पर हेल्प तरी कर का फक्त बघायची हेल्प.
नंतर हे करून.
अरे तू जेव्हा हेल्प करते तेव्हा येत नाही. आता ही सगळी हेल्प मीच केली.
काय काय केलं? काय कचरा.
जे ती आता जे ती शिजवते ना ते मीच कट करते.
हो, कांदे बिंदे चिरून, कांदे बिंदे चिरून.
ए कॉन्टे.
आम्ही मुंबईवरून आल्या आल्या आम्हाला कामाला लावलेलं आहे. आता जराशी गोडभर चहा तरी पिऊन घेते.
कामगारांना चाय दिली आहे.
हो, आम्ही खाण्यासाठीच बनवले, फेकण्यासाठी नाही.
सगळे जिवंत राहतील,
अरे हो.
खाऊन सगळे थोड्या वेळाने बघायचं, डोळे उघडे असतील तर जिवंत, नाही तर.
अरे
मस्तच असणार.
राम राम. ये इकडे तू वर काय बोलणार?
हे बघा, हे बघा, लाईव्ह बघा. ते बोल, ती बोलते माझा वायरमॅन आहे. अरे कर, ती कॅमेऱ्यावर प्रेमाच्या गोष्टी नाही कर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं अजून एका भागात, एका अजून नवीन व्हिडिओमध्ये. आज पण मी सकाळी लवकरच उठलो. फक्त आज एवढंच आहे की आज सकाळी सूर्य दिसत नाही तिकडे, नाहीतर इतक्यात सूर्य दिसायचा. मे बी काल रात्री पाऊस पडला असेल, कारण पाऊस तर इथे पडतोय. लाईक जेव्हा मी आलेलो तेव्हा पण इथे सकाळी पाऊस पडलेला, तर त्यामुळे होऊ शकतं ढगं पण दिसत आहेत. आता मोबाईल म्हणजे फोनमध्ये दिसणार नाही. गोप्रो पण आता काढायचा आहे मला व्हिडिओसाठी. आणि आजचा भाग थोडा स्पेशलच असणार आहे. काल थोडी आमची वाट लागली. मी तुम्हाला बोललेलो की डेली अपडेट देत जाईल, तर तो अपडेट देतो आता. आता आपण जरा इथून शॉर्टकटनी पाटल्या दाराला जाऊया. तर काल हे अंगण पूर्ण आम्ही नदी करून टाकलेली. तर हा जो दिसतोय बोरिंगचं पाणी, इथून गढूळ पाणी येत होतं काल, म्हणून काल दुपार संध्याकाळ पूर्ण आमची ह्याच कामात गेली. मला ती व्हिडिओची ती एंड पण करायला भेटली नाही. काका बोलले की मे बी आता बघू, तो ज्यांनी हा बोरिंग लावून दिलाय तो आता बोलतोय की तो येऊन चेक करेल. तर ह्यातच काल दिवस गेला. पण आज परत मस्त थंडगार सकाळ आहे, शांत पक्ष्यांचा आवाज, जसं की मला पाहिजे असतं. चला तर मी परत फ्रेश होतो, भेटतो उद्या. इकडे पाडव्याची सगळी धमाल असणार आहे. एक प्रॉब्लेम झालाय, एक काय भरपूरच झाले. मीच एकट्याने म्हणजे घेतलेला मी ट्रेडिशनल ड्रेस, पण तो मी घ्यायला विसरलो बॅगेमध्ये. दुसरं म्हणजे गोप्रोचा नटबोल्ट घ्यायला विसरलो, म्हणून मी आता तो हँडलला मी अटॅच नाही करू शकत आहे. <laughs> प्लस ते तर सोडा, मी मोबाईलची स्टँड पण नाही घेतला, जो स्टिक जी असते ज्याने मी मोबाईल पकडू शकतो आणि व्लॉग बनवू शकतो, ते पण नाही घेतलं.
<laughs> एक स्कूटरवाला फास्ट स्कूटर चालवतो आणि त्याला थंडी वाजवतो, अशी चालवतो स्कूटर. ठीक आहे. तर अशा मी गोष्टी, मेन मेन गोष्टी मी विसरलो आहे. स्टँड विसरलो आहे ते ठीक आहे, बट नशीब मी बॅटरी वगैरे नाही विसरलो, कारण एकदा मी तसं विसरलेलो. अरे कर. <laughs> तर नटबोल्टचं मी विसरलेलो गोप्रोला लावायला, तो मी पप्पांच्या इलेक्ट्रिशियनच्या ह्याच्यातून तो एक डिट्टो तसा नटबोल्ट भेटला आम्हाला, तर जुगाड करून लावलेला आहे. जुगाड पण नाही, परफेक्ट लावलेला आहे तो, तसाच नटबोल्ट आहे. ते बोल, ती बोलते माझा वायरमॅन आहे. हे बघा. अरे कर, ती कॅमेऱ्यावर प्रेमाच्या गोष्टी नाही कर. तर आपली मंडळी जी आहे ती येत होती, कोणती ट्रेन पकडायची चुकून ह्या लोकांनी कोणती ट्रेन पकडली. आता येऊ द्या त्यांना, करूया आपण, सांगूया त्यांना, विचारू, त्यांचं स्वागत करूया.
बसायचं आधी, बसा आधी, बसायचं मग जाऊ.
मंडळी आलेली आहे सगळी, तर चला भेटूया. रिक्षातून आलेली आहे. काय भेटू,
घे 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 लवकर पुढे घे.
काय बोल.
इथं आहे, इथं आहे.
नाही तर काय, माझी आता कॅपॅसिटी संपत आलेली, आता वाटलेच मला.
इतक्यात मी घरी
वहिनी गरगरून या सीटची त्या सीटवर.
त्या साईडला बसली, उलट बसलेली ना.
मी नाही बसत.
ए कॉन्टे
ए काशीला आलो आम्ही.
काशी.
ले लेट आला.
कणकवलीवरून लांब आहे, आपल्या तिकडून जवळ आहे. मग तेच बाबा म्हणतात लगेच इलेलो लगेच इलेलो कणकवलीवरून.
हा, आपल्या इकडनं जवळ आहे, इथून लांब आहे.
हे बघ, आम्ही कणकवली तिकडून आलो ना, तुमच्या पुढे याच्यात रातवड्यातून आलो ना, यांना कुठून आणले आणि काय माहिती.
ह्याच्यात लॅपटॉप आहे बघ. नाही, हाय सरळ रस्ता, पण आपल्या इकडून जवळ आहे.
The Dhanashree Parab,
The.
the Dhanashree Parab. तर हीच आहे ती, सगळ्यांची भंकस करत असते, नीरजला मारत असते, मामाला मारत असते.
मी मारते, तो मारतो.
हा, मला मारलं पोचलं ती नॉनसेन्स.
ए इकडे तू वर काय बोलणार?
हे बघा, हे बघा, लाईव्ह बघा.
नॉनसेन्स नाही. अरे अरे अरे, हे बघा बघा, मारते मला. अरे मला कशाला मारते? आम्हाला आणलेलं आहे, आम्हाला आम्हाला.
तर सगळ्यांना सेट होते, आत्ताच आले, दमून आले, डायरेक्ट कॉन्टेंट देणार नाही मला, त्यांची वाद विवाद चालू आहे ट्रॅव्हलिंगला घेऊन. सगळे फ्रेश झाले की व्हिडिओ स्टार्ट करतो. धनू बनवता कांदे पोहे आणि मावशी तिला मदत करता.
शिकवते. हे बघ वेटरचं ते.
स्पेशल की रेग्युलर वाले का?
हा हा, हे ते बघ पप्पा, पप्पा काय बोलतात
स्पेशल स्पेशल धनश्रीचं नेहमी स्पेशल आहे.
पकड का.
ते इथे मी घेऊन गेले बाबा माझ्या हातात पोहे पोहे भिजवले ते.
हे का असे
थांब.
ते भिजवल्यावर असे दिसतात?
अरे असे दिसतात नाही आता, तसे आहे.
अच्छा,
धुतलंय कांदा.
ए चाकू.
आता याच्यात काय काय टाकणार?
याच्यात टाकणार कांदा, मिरची, कढीपत्ता, टॅमॅटो, जिरं.
तो आला माणूस, त्याने चालू करायला सांगितलं.
मग तो बोलला महा बोलला, महा बोलला मग तो बोलला.
परत
शी. आता लाईट गेली तर काय करतो?
खाली बसत नाही.
चाय काय माका दिलं?
परत आपण गेलो तिथं पाण्याची लेवल पण कळायला पाहिजे ना आपल्याला.
आम्ही मुंबईवरनं आल्या आल्या आम्हाला कामाला लावलेलं आहे. आता जराशी गोडभर चहा तरी पिऊन घेते.
कामगारांना चाय दिली आहे, चायचा टी ब्रेक दिला आम्ही कामगारांना.
ती पण कोरी चहा दिली आहे.
गावी कोरीच पियायची.
पण मला नाही दिलं,
इथे दूध आहे की नाही? नाही आहे दूध,
कारण की मी कॉफी
गेलाय
दूध नाही है.
पाहिजे.
मामा आणायला गेलाय आता मामा.
अरे पण कॉफी कुठे आहे? सोड, दूध पिये.
तू कॉफी पिते? राहते कुठे?
चायचा मला, अरे चायचा मला त्रास होतो.
डोंबिवली. काय बोल काय हे काय आता परतव
हे सगळं फोडणीला घातलेलं आहे. आता तेलात परतून घेते आहे. जरा कढीपत्ता, टॅमॅटो, जिरं नव्हतं, जिऱ्याच्या ऐवजी ओवा आणलेला आहे.
काय काय टाकलं याच्यात?
तर मग मी आता राय टाकलेली आहे त्याच्यात. टॅमॅटो आहे, कढीपत्ता आहे, मिरची आहे, कांदा आहे आणि आता हिंग नाही आहे, मग आता हळद टाकणार याच्यावरती. आता जरा गरम करते मग जरा जरा थोडा 2 मिनटं लागतं ना कांदा शिजायला.
ह्याला किती वेळ लागेल?
कांदा शिजेपर्यंत जराशी हात धुवून उभी राहा तयारी.
ही बघा हेल्पर, हेल्पर हेल्प तरी कर का फक्त बघायची हेल्प.
नंतर हे कुस्करून,
अरे तू जेव्हा हेल्प करते तेव्हा येत नाही. मी आता ही सगळी हेल्प मीच केली.
काय काय केलं? काय कचरा
हो हो, कांदे बिंदे
जे ती आता जे ती शिजवते ना ते मीच कट करते.
तिनेच कापून दिलेलं आहे.
कटिंग काय सोपं आहे. अरे हा तो टोप
बोलायला सगळं सोपं असतं, करायलाच भारी.
मग काय मर्डर.
टोप टोप उंच आहे ना तुझा, पोचणार,
बरोबर आहे, मी करू शकते, पण तुम्ही परत
तो कोणतं?
परतवू शकते
मी केलं तर तुम्ही परत खाणार नाही, कारण की ते संपेल ना.
का? ओ खाणार नाही बोललीस ना तू,
परत खाणार नाही म्हणजे मागणार नाही. आता संपलं तर कसं मागणार? काय भेटलं हा.
मागणार नाही परत, एवढं खरं.
एवढं चांगलं की ते संपेल एका टायमात.
अच्छा, म्हणून तुला नाही दिलं बनवायला. घे ऐक,
मीठ आता जरासंच टाकते.
काय काय टाकलं? पिवळं
मीठ टाकलं, आता हळद टाकली आहे.
हळद आणि मीठ चवीनुसार की
घे धनश्री, हे असं हे कर.
फोडते तर दोन दोन हाताने पटापट,
आता कर हे, ही हेल्प करते बोललेली.
कारण ते कुस्करलं तरच होणार व्यवस्थित, नाही तर.
कडक कसा झाला? भात झाला भात.
थांब, भात नाही झाला रे, पोहे.
फोडून त्याला. शेवटी आलास ना की तुला जादू कळेल त्याची.
ओके.
शेवटी आला की तुला जादू कळणार आहे. हे आता असं जरा जरा हे करून घ्यायचं, कारण इथे काय आता सध्या सध्या आमच्याकडे चाळण नाही आहे, त्याच्यामुळे जरा चालू कामावर आम्ही करून घेतलेलं आहे.
इंडियन मॉम डायरेक्ट टोपात.
अच्छा, हे चाळणीवर करायचं.
हा, चाळणीमध्ये धुवायचे असतात, म्हणजे जरा सुटसुटीत होतात. आता हे काय चाळणी नाही आहे, ते नवीनच आलं आहे, सगळे चालू कामावर करून घेतो आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण चालू कामावर घ्या.
सोय नाही का इकडे? हां हां, म्हणजे तर प्रेक्षकांना सांग की असं नसतं करायचं, पण आम्ही करतोय.
हां, असं धुवून घेऊ शकतो, असं काही नाही.
हाताने असं करायचं.
आम्ही डायरेक्ट टोपात हात घालतो, तुम्ही घालू नका.
ठीक आहे. आता हे झाले, फक्त परतवायचे आणि गरम करायचे.
हां, हे आता जरा चांगले परतले की काम झालं मग.
ठीक आहे.
ओके,
मग आता हे पिवळे होतील परतवून. मग आम्ही डायरेक्ट आता डिशमध्ये वाढले कीच व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
बरोबर आहे.
येस.
ठीक आहे ना?
हां, ओके.
खाऊ ना आम्ही? खाऊ शकतो ना?
ओ, खाण्यासाठीच बनवलं.
हो हो, तर खायलाच बनवले,
हिला विचारतोय, बोल काय प्रेक्ष.
हो, आम्ही खाण्यासाठीच बनवले, फेकण्यासाठी नाही.
सगळे जिवंत राहतील,
अरे हो, अरे
खाऊन जगले, थोड्या वेळाने बघायचं, डोळे उघडे असतील तर जिवंत, नाही तर
मस्तच असणार, कारण मावशी ही पोहे बनवण्यासाठी खूप फेमस आहे आमच्या घरात.
राम राम.
हो ग बाई.
पोहे तूच बनवतो ना? म्हणजे हां हां, मामी वाटतं फेमस आहे, तर ती बाहेर बसली आहे.
मामी बनवते, मामी. मामी दमली आहे ट्रेनमधनं येऊन.
हां, तर ते लोक दमले आहे, तर ते उद्या मी दाखवेन एक एक करून. पण आता ही व्हिडिओ मी इथे थांबवत नाही, तुम्हाला डिश दाखवतो खाऊन कशी आहे.
कमी दिसते म्हणून
किती वाईट असले पोहे तरी पण चांगला बनायचं. अरे
हां बरोबर. अच्छा, असं बोलते तू, म्हणजे रिव्ह्यू चांगला देऊ असं बोलते. मला वाटलं एक्सप्रेशन.
मटेरियल कमीच दिसते याच्यात, म्हणजे जास्त लागतं. आता काय,
मटेरियल कमी आलं.
हां, म्हणजे काय आता कोथिंबीर नाही, कढीपत्ता नाही, थोडं थोडंच आहे आता. ओके.
गावी सगळं असं.
हा, गावी काय असंच असतं. आता काय, मगाशी कसे होते पोहे, आता कसे फळफळीत झाले बघा. हे बघा, असे फळफळीत पाहिजे.
दाखव चमच्यात घेऊन.
हां, हे बघा, हे बघा, असे फळफळीत पाहिजे. मगाशी तुम्ही बघितलेले ना कसे होते ते.
हां.
हां, मग हे आता असे करून करून फळफळीत झाले.
अच्छा, तर चल.
तशा त्याही प्रकारे धुतात, असं काही नाही आहे चाळणीमध्येच पाहिजे, तसे पण धुवून टाकू शकतो आपण.
ओके.
पोहे तयार झालेले आहेत, आता खायला सगळे बसणार आहे. चला, let's go.
हां, तोपर्यंत आपण मामाची खबर घेऊया. हा, काय बोलत होता तू? हा, ह्याला कुठे काय घेऊन जायला नको.
वहिनी वाढ कर.
बोला.
हा, ह्याच्यावर ठेवतो, बोल.
वाढायचं तू करणारच नाही.
बोला.
आई
तू बोल.
नंतर नंतर नंतर.
नाही.
त्यापेक्षा टोपच तेच केलं तर टोप टोप खाली जाईल.
आपण दुपारी पेजच करूया मग.
हा चला पेजच करूया.
टोपलं खाऊया.
मामाला पहिला द्या, मामाचा रिव्ह्यू आपण घ्यायचा आहे.
अरे ते नाश्ता करून आलाय दोघे.
कधी
हे
चुप बस.
काय खाल्लं रे?
लोक भजी खाऊन आले.
मला फोन आला, तुमची माणसं नाश्ता करायला बसली.
काय रे, एकटे
हे घे रे.
काय रे
एकटे नाश्ता करायला जाताय ते दोघे.
हाय दे त्यांना तिकडे.
पप्पा कुठे गेले?
धनुनी बनवलाय, ती बोलते एकदा खाल्लास तर लगेच संपवशील.
आम्ही नाही खाल्लं नाही, दूध
लिंबू कुठे आहे?
अरे दोन दोन
घेऊन आलो.
वरती
चमचे कशाला?
अरे खाऊ दे तरी तोंडात एवढं काय का तोंडात खातो.
अरे कसे झाले ते सांग.
हे घे दादा बाजूला.
मीठ कमी आहे.
अरे हा पक्का कोणा.
हो, मीठ कमी आहे. तुला मीठ कमीच लागतं.
तू खाऊन बघ.
मीठ कमी आहे.
अरे मामा खाल्ला आणि काय सांगितलं नाही सोडा.
याच्यावर
कसे आहेत रे?
वहिनी बस झालं.
तो कायच बोलत नाही, घरी राहायचंय नाही का?
चांगले बोलला. ए बोल कसे.
हा बोल.
वस्तू मिळत
मस्त आहे, मस्त आहे.
बर.
ह्याला विचार.
अरे काहीतरी कमी काढा त्याच्यात.
हे घे ना, कमी करतो.
हे भावाजींना बोलव.
हे पप्पा कुठे आहेत आशू?
तर ही व्हिडिओ मी इथेच बंद करतो. मावशीचे पोहे एंड.